सध्या देशभरात लोकसभेच्या निवडणुकांमुळे राजकीय वातावरण सर्वत्रच तापलंय. अनेक जण निवडणुकीत उभे असल्याने प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते तितकेच जोमाने कामाला लागले. खरं तर कार्यकर्त्यांवरच नेत्यांची सगळी उमेद कायम असते. त्यांनी काम केलं नाही तर एकटा नेता काहीच करू शकत नाही. सध्या उमेदवारांच्या प्रचारार्थ अनेक गीत तयार करून ते प्रचारासाठी वापरण्यात येत आहे. यात कुठलाही पक्ष मागे नाही. मात्र हेच कार्यकर्ते ह्या गीताची गुणगान गात आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करताय. मात्र नेता निवडून आला की ह्याच कार्यकर्त्यांची परवड होताना दिसून आली आहे. कार्यकर्त्याच्या बाबतीत सध्या सोशल मीडियावर एक मराठी रॅप सॉंग व्हायरल होत आहे. त्याची सध्या सर्वत्रच जोरदार चर्चा आहे. यामध्ये खरं तर वस्तुस्थितीत हे गीत लिहिणाऱ्याने मांडली असल्याचं दिसून येत आहे. हे गाणं ऐकल्यानंतर निदान काही कार्यकर्त्यांना जरी योग्य मार्ग धरला तर हे गाणं व्हायरल होण्याचे सार्थकी लागेल, हेही तितकंच खरं आहे. यामुळे नक्कीच कार्यकर्ते सुधारतील का, असा प्रश्न मात्र सध्या नेटकऱ्यांना पडला आहे. बघूया काय आहे ते गाणं.
भाषण करून साहेब निघून गेले. दंगलीमध्ये गरीब हाकनाक मेले. कार्यकर्ते दंगलीच्या केशीमध्ये, साहेब गाढ झोपले ते एसीमध्ये. साहेबांचा मुलगा म्हणजे दादा आणि भाऊ. तुला तुझे मित्र म्हणतात जा रे भाड खाऊ. साहेबांच्या पोराकडे पैसा अमाप, तुला फक्त क्वार्टर आणि फुल लॉलीपॉप. पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस. साहेबांच्या पोरावर एक नाही केस. त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम. तुला मोठी खाज, हे घे सपट मलम. मेले तर मरू द्या, आपलं काय जाते. स्टेजवरती बसून साहेब श्रद्धांजली वाहते. कळली नाही तुला नेत्यांची चाल. साहेबांची मजा, तुझ्या पोरांचे हाल. रात्रंदिवस तुला भाषेचा गम. साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम. आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून. साहेबांची पोरं आली लंडन जाऊन. साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे. तुला नाही काम, तुझे तंबाखूचे वांदे. नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल. बायको करते धुनी भांडी, पोरांचे हाल. फॉर्च्युनरच्या रांगा आहेत साहेबांसाठी. हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी. साहेबांचा बड्डे तू करतोय जोरात, पण पोराला नाही तुझ्या खायला भात. साहेबांनी कमावली इज्जत बरीच, कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच. अरे मतदारा, तुझी किंमतच काय? दोन वडापाव आणि फुक्कटची चाय, 500ची नोट आणि दारूचा घोट. चांगल्यांना घोडा लावून चोरांना वोट. काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात, निवडणूक संपली की ढुंगणावर लात. गावातील वातावरण खराब करून ते राहतील सेफ, आपण जाऊ मरून. साहेबांच्या मागे आहे मोठी पावर, केशीमध्ये जाईल तुझं घर आणि वावर. विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी? दिवाळीच्या चकल्या आणि ईदची बिर्याणी, एकत्रच क्रिकेट आणि एकत्रच जिम. आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम? तुमच्या हाती दिले त्यांनी गीता कुराण. साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान.
एक सांगतो भावा तुला, राग नको वाटू, थोड्याशा पैशासाठी तलवे नको चाटू. अरे भावा, जरा तू विचार कर थोडा, स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा. साहेबांची दारू तुला किती दिवस पुरणार? तू मेल्यावर तुझी पोरं काय करणार? कामधंदा कर आणि इज्जत कमाव, स्वतःची ओळख तू स्वतः बनव. बास झाली त्यांची आता चमचागिरी, बर्बाद झाली त्यांच्या मागे कितीतरी. एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आले? राजकारण भावा आता घाणेरडं झालंय. छोटा मोठा काम कर, मजेत खा, सगळ्यांशी दोस्ती ठेव, हसत राहा. पोरांना शिकव बाबा साहेबांवानी, तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणी. चुकलं असेल माझं काही, माफ करा. एकत्र राहा, नफरत साफ करा. विसरून नको जाऊ फक्त रॅप समजून, लक्षात ठेवा एक संदेश म्हणून. जातपात विसरा, सगळे मिळून करू काम, महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम, सुजलाम.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.